नाव सांग.
टायगर मारडी.
कोणासोबत आहे आज?
एक्क्या बरोबर आहे.
पुसेगावचा चिक्या पण आलाय आज मैदानाला.
रोहित खेरडेविटा यांचा बलमा.
बलमा. निवास पण आलाय आज मैदानाला. निवास वेगळं नाव आहे बैलाचं, निवास. जादू पण आलाय आज मैदानाला. जादू. नाव काय बैल?
झरेकरांचा बाजी.
बाजे. पालवे साहेबांचा बाजा पण आलाय आज मैदानाला. नाव काय?
सूर्या कुसावी.
गाव कुठलं आहे?
कुसावी.
कुसावळीचं आहे. पहिलंच नाव सांगा.
राया.
गाव?
औंध.
औंधचं आहे. नाव काय? शंभू.
हो.
गाव?
गाव भूषणगड.
भूषणगड. भूषणगडचा शंभू पण आलाय आज मैदानात. शेनवडीचा मिस कॉल पण आलाय बघा आज मैदानाला. Miss call. चैतन पण आलाय शेनवडीचा. चैतन शेनवडीचा. शेनवडीचा कॅप्टन पण आलाय बघा आज मैदानाला. वाईड गोल्ड आहे कॅप्टन. त्यांची दावण आहे सगळी.